धरमशालामध्ये आम्ही साधारण 5:30ला पोहोचलो. The lake पाहायला पण पाणी नव्हतं, कारण त्याचं रिझन असं आहे की तिथे काम सुरू होतं. पर्यटक तर बिलकुलच नव्हते. याचं रिझन मी तुम्हाला एंडिंगला सांगेनच. डॉगी पाहून शार्वीला डॉगीकडे जायचं होतं आणि रूम पाहिल्यानंतर मन प्रसन्न झालं, कारण खूपच सुंदर रूम होती. स्पेसही खूप जास्त होता आणि लहान मुलं असली ना, त्यांना खूप इकडे तिकडे पळायचं असतं, तर स्पेस छान असेल ना तर ते खूप छान खेळतातसुद्धा. आणि रूमच्या बाहेरचा जो व्ह्यू आहे तो तर खूपच सुंदर होता. एक छोटासा धबधबा होता, ज्याला पाणी आत्ता कमी आहे, पण पावसाळ्यामध्ये खूप छान पाणी असतं असं ते बोलले. आणि आमचा जो ब्रेकफास्ट आणि डिनरचा जो फ्लोअर होता तो वरच्या फ्लोअरला होता पूर्ण, त्यामुळे तिथूनसुद्धा व्ह्यू खूप छान वाटत होते. सो आणि आमच्या जो हॉटेलचा जो एंट्रन्स होता, स्टार्टिंगला शंकर पार्वतीचं दर्शन झालं, खूप मन प्रसन्न झालं. आणि आम्ही एकच दिवस तिथे थांबलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो दलौजीकडे. पण जातानाच आम्हाला स्टेडियम पाहायचं होतं, the Himachal Pradesh association stadium, जे आत्ता सध्या बंद आहे. तारीख आहे आज 9 मे. युद्धकाळामध्ये सुरक्षेच्या कारणास्तव ते आत्ता सध्या बंद आहे, त्यामुळे आम्ही ते नाही पाहू शकलो. तर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा. Bye bye.